दिनांक अठरा डिसेंबर रोजी सकाळी साडे अकरा वाजता रिसोड शहरातील सर्वपक्षीय संघटना, संविधानप्रेमी यांनी परभणी येथील घटनेचा निषेध व्यक्त करत तहसीलदार प्रतीक्षा तेजनकर यांना निवेदन सादर केले. तत्पूर्वी रिसोड शहरातील सर्वपक्षीय संघटना व संविधानप्रेमी हे रिसोड शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक येथे एकत्रित झाले. या ठिकाणी सर्वप्रथम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेला माल्यार्पण करून सर्वपक्षीय संघटना व संविधानप्रेमी रिसोड शहरातील सिव्हिल लाईन मार्गे रिसोड तहसील कार्यालयावर धडकले. या ठिकाणी तहसीलदार प्र प्रतीक्षा तेजनकर यांना निवेदन सादर केले. निवेदनात नमूद करण्यात आले आहे की दिनांक दहा डिसेंबर रोजी परभणी येथील भारतीय घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यासमोरील संविधान प्रतिकृतीचे तोडफोड करणाऱ्या समाजकंटकाला देशद्रोहाचा गुन्हा दाखल करून त्यांना अटक करण्यात यावे. तसेच त्याच्या पाठीशी जे लोक उभे आहेत त्यांना सी बी आय चौकशी करून तातडीने अटक करून त्यांना देशद्रोहा द्रोहाचा खटला लावून शासनाने कठोर शिक्षा करावी. ही घटना अतिशय निंदनीय घटना असून संविधानाचा अपमान आहे, असे निवेदनात नमूद करण्यात आले आहे. निवेदन देताना रिसोड शहरातील सर्वपक्षीय संघटना व संविधानप्रेमी हे मोठ्या संख्येने उपस्थित होते. सदर निवेदन देता वेळी रिसोड ठाणेदार भूषण गावंडे यांच्या मार्गदर्शनात मोठा तगडा बंदोबस्त तैनात होता. यावेळी बहुसंख्येने नागरिक उपस्थित होते.